माझं नाव गणेश गुलाबराव मेश्राम, मिनघरी येथील सामान्य नागरिक. आज मिनघरी येथे दरवर्षीप्रमाणे 22/8/2025 रोज शुक्रवारला आज इथं
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
पोळ्याचं दरवर्षीप्रमाणे आमचं पोळ्याचं एक आमच्या संस्कृतीचा सण आज मोठ्या संख्येनं इथं शेतकरी बंधू, मिनघरीतील शेतकरी बंधू, सर्वसाधारण नागरिक आपापले बैलजोडी, जो शेतकऱ्याचा मित्र राहतो नंदी, त्याला मोठ्या
मोबाईल खाली कर. खाली कर थोडं. तोंड नाही दिसत, मोबाईल खाली कर.
त्याला वर्षभर त्याच्याकडून कष्ट करून घेणे, त्याच्याकडून निंदा, त्याच्याकडून खुरपणी करून घेणे आणि उद्याच्या दिवशी त्याच्या कष्टाची कुठेतरी जाण म्हणून त्याला हवं तेवढं सजवता येईल तेवढं सजवणे. आणि या आमच्या गावामध्ये गुरुदेव सेवा मंडळाच्या आणि हनुमान मंदिराच्या प्रांगणामध्ये हा बैल पोळ्याचा उत्सव साजरा केला जातो. आणि तिथं बैल कास्तकार बंधू मोठ्या संख्येनं इथं उपस्थित झालेच, पण इथं मिनघरीतील ग्रामस्थ आमच्या बैलपोळ्याचा सण, आमची संस्कृती कुठंतरी टिकून राहिली पाहिजे आणि या बैलपोळ्याचा सण कसं चांगलं करता येईल या अनुषंगाने मिनघरीतील सुजन जनता या बैल पोळ्याच्या प्रांगणामध्ये इथं उपस्थित झालेले आहे.
ते निघून का तुमचे? होते ना?
आणि हा कुठंतरी बैलपोळ्याचा सण जो आहे हा एक बैलाचा म्हणजे आज आयुष्यभर साथ देणारा एकमेव प्राणी जर म्हणला कास्तकारासाठी तर तो बैल. आज सावलीसारखा कुठंतरी कास्तकाराच्या मागे उभा असतो आणि कुठंतरी त्याचं कास्तकाराचं समस्त जीवन जर कुठंतरी जर म्हणलास तर हा नंदी म्हणजे बैलाच्या सानिध्यातून चालत असतो. मग त्याच्या बैलाच्या मार्फत खुरपणी करून घेणे, शेतातील काम करून घेणे, एवढंच नाही तर बैलाच्या आपण जो शेण विष्ठा म्हणतो त्याच्यामार्फत आपली कुठेतरी शेती आणि त्या शेती सुद्धा त्याच्यामार्फत एक म्हणजे सेंद्रिय खत मिळत असतो. एवढा आमच्या बैलाचं म्हणजे नंदीचं एवढा महत्व आहे. पण हा आमचं कुठंतरी संस्कृती, आमची जे पाश्चात्य संस्कृती आहे, बैलपोळा दरवर्षीप्रमाणे तो साजरा झाला पाहिजे युगोने युगे आणि आमची हे कुठंतरी पाश्चात्य संस्कृती टिकली पाहिजे अशी समस्त मिनघरीवासीय सुसज्ज जनतेकडून मी एक मिनघरीतला सुसज्ज नागरिक म्हणून मिनघरीतल्या जनतेला विनंती करतो आणि हा दरवर्षी बैलपोळ्याचा सण साजरीकरण झाला पाहिजे असं मी विनंती करतो. आणि समस्त मिनघरी ग्रामवासियांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
महाराष्ट्रातील सर्व जनतेला.
आणि समस्त प्रामुख्याने आमच्या महाराष्ट्रामध्ये ह्या बैलपोळ्याचा सण मोठ्या संख्येनं सादर केला जातो. आपल्या संस्कृतीचा कुठंतरी एक वारसा म्हणून या सणाकडे पाहिले जातो आणि या संस्कृतीच्या वारसा बैलपोळ्याच्या निमित्तानं समस्त महाराष्ट्रीयन जनता आणि कास्तकार बंधूंना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी माझी इथंच मनोगत.